नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. उद्या मार्केटला सुट्टी आहे आणि आपण व्हिडिओ बनवतोय एकवीस नोव्हेंबरसाठी. पहिल्यांदा निफ्टीची लेवल आहे. निफ्टीसाठी तेवीस हजार सहाशेचा रेझिस्टन्स आहे आणि याच्यावरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. त्यानंतर एकवीस नोव्हेंबरसाठी बँक निफ्टीसाठी लेवल आहे पन्नास हजार सातशे ते पन्नास हजार सातशे चाळीस हा झोन आहे आणि या झोनच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा. मी दोन्हीच्या दोन्ही लेवल दिलेले असतात, तरीही काही कमेंट करतात की जे मी लेवल दिले त्याच्या अपोजिट मार्केट गेले, पण मी अपोजिटची सुद्धा लेवल दिलेली असते हे लक्षात घ्यायचं आहे. आज मार्केट मी काल डाऊन जाणार म्हणून सांगितलं होतं, पण अपला गेले, पण अपची सुद्धा लेवल माझी वर्क झालेली आहे. त्यामुळं दोन्ही लेवल बघायचे आहेत आणि दोन्ही लेवल मार्क करून ठेवायचे आहेत. या पद्धतीनंच तुम्ही काम करू शकता दोन्हीच्या दोन्ही लेवलवर. ठीक आहे. त्यानंतर आपली नवीन बॅच अठ्ठावीस नोव्हेंबरपासून चालू होते. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. सकाळी सात दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ अशा दोन बॅच आहेत आणि दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन सुविधा आहे. धन्यवाद.